मेडिकल कॉलेजमध्ये दुसऱ्या फेरीत MBBS प्रवेशासाठी निवड झालेल्या प्रवेशित विद्यार्थ्यांना पहिल्या फेरीतील प्रवेश रद्द करण्यासाठी केंद्र सरकारने 6 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. MBBS प्रवेशाची पहिली देश पातळीवरील यादी जाहीर झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी आपले प्रवेश निश्चित केले होते. त्यानंतर राज्यस्तरावरील दुसरी प्रवेश फेरी जाहीर झाली आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये तांत्रिक कारणांमुळे ही दुसऱ्या फेरीची प्रवेशित यादी 27 सप्टेंबरला लागणं अपेक्षित होतं. मात्र ही यादी 30 सप्टेंबरच्या रात्री 8 वाजता प्रकाशित झाली. तर देश पातळीवर पहिल्या यादीतील प्रवेश रद्द करण्याची शेवटची तारीख ही 1 ऑक्टोबर अशी होती. त्यामुळं महाराष्ट्रातील MBBSच्या प्रवेशित विद्यार्थ्यांना पूर्वीच्या पहिल्या यादीतील प्रवेश रद्द करण्यासाठी केवळ एक दिवसाचा कालावधी मिळाला होता. एका दिवसात पूर्वीचा प्रवेश रद्द करून राज्यस्तरावरील प्रवेशित ठिकाणी प्रवेश घेणं शक्य नव्हतं. ही समस्या प्रवेशित विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे सांगितली होती. मंत्री महोदयांनी MBBSच्या विद्यार्थ्यांची समस्या केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्या निदर्शनास आणून दिली आणि हा कालावधी वाढवून देण्यात यावा अशी आग्रही मागणी केली. त्यानुसार MCCN ने या संदर्भातील परिपत्रक काढलेले आहे. त्यानुसार आता MBBS साठी पहिल्या यादीमध्ये प्रवेश निश्चित झालेल्या विद्यार्थ्यांना तो प्रवेश रद्द करून दुसऱ्या निर्देशित स्थळांवर प्रवेश घेण्याची मुदत आता 6 ऑक्टोबर पर्यंत वाढवण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष आरोग्य कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे.
स्टार्ट.
सध्या महाराष्ट्रामध्ये मेडिकल कॉलेजच्या ज्या ॲडमिशन सुरू आहेत त्याच्यामध्ये पहिल्या राऊंडमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे नंबर हे वेगवेगळ्या राज्यामधल्या कॉलेजमध्ये मेरिटनुसार त्या ठिकाणी लागलेले होते. पण सेकंड राऊंडमध्ये पुन्हा त्या लोकांनी अप्लाय केल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी आपापल्या राज्यामधल्या कॉलेजमध्ये सुद्धा चांगल्या कॉलेजमध्ये त्यांना त्या ठिकाणी नंबर लागलेले आहेत. पण तिकडचे ॲडमिशन कॅन्सल करून इकडे येण्यासाठी जो कालावधी होता तो फक्त एक दिवसाचाच मागच्या याच्यामध्ये ठेवला होता आणि म्हणून अनेक विद्यार्थ्यांनी आमच्याकडे हा कालावधी वाढवून देण्याच्या संदर्भामध्ये मागणी केली होती आणि म्हणून त्यांची योग्य मागणी विचारात घेऊन आपल्या आरोग्य विभागाचे आमचे केंद्रीय मंत्री आदरणीय नड्डाजी यांच्याशी मी स्वतः चर्चा केली आणि आमचे मंत्री जगतप्रकाशजी नड्डा यांनी ती मुदत 6 ऑक्टोबरपर्यंत वाढवून दिल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी परराज्यातून आपल्या ॲडमिशन रद्द करून आपल्या राज्यामध्ये घेण्याची संधी मिळाली. तरी त्या सर्व विद्यार्थ्यांचं निश्चितच याच्यामुळं आपापल्या राज्यामध्ये ॲडमिशन घेण्यासंदर्भात त्यांना फायदा होणार आहे. धन्यवाद.